नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अलिबाग विक्रम मिनीडोअर चालकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. चालकांच्या आत्महत्येस शासन जबाबदार असेल, संघटनेचा इशारा. अठ्ठावीस डिसेंबरला रायगड प्रदक्षिणेची हाक, शिवप्रेमींसाठी चौतीस वर्षांची परंपरा. युथ क्लब महाड जिल्हा परिषदेचं आयोजन. अलिबागमध्ये नरभक्षी बिबट्याचा पुन्हा कहर. अक्षी साखरीत दोघांवर पहाटे हल्ला, आतापर्यंत आठ जण जखमी, भीतीचं सावट. आणि एसपी कार्यालयातील लिपिकाकडून कोटींचा अपहार, पोलीस पाटलांच्या मानधनाची रक्कम लाटल्याचा आरोप. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील विक्रम आणि मिनी डोअर चालक मालकांनी आपल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत तीव्र संताप व्यक्त केला. शासनाच्या दुर्लक्षामुळे आपला व्यवसाय धोक्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. सुमारे दोन वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतील निर्देशांची अंमलबजावणी न झाल्याने संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर दप्तर दिरंगाई कायद्यांतर्गत कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे. वयोमर्यादा संपलेल्या वाहनांसाठी पर्यायी वाहने उपलब्ध नसल्याने ग्रामीण भागात किमान पाच वर्षांची वयोमर्यादा वाढवावी ही त्यांची प्रमुख मागणी आहे. व्हीएलटीडी डिव्हाइस बाबत कथित फसवणुकीचा आरोप आणि महिलांना एसटीतील सवलतीमुळे टॅक्सी व्यवसायावर झालेला नकारात्मक परिणाम हेही मुख्य मुद्दे आहेत. या मागण्या त्वरित मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देत चालकांनी आत्महत्या केल्यास शासन आणि दिरंगाई करणारे अधिकारी जबाबदार असतील असं संघटनेने ठणकावून सांगितलंय.
आंदोलन होतं. आज प्रलंबित मागण्या होत्या की सतरा दोन सतरा तीन दोन हजार तेवीस रोजी मुख्य तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आमची ह्या प्रलंबित प्रश्नासाठी मिटिंग झाली होती आणि त्यामध्ये सकारात्मक सर्व निर्देश त्यांनी दिले होते, परंतु त्या निर्देशाला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करून आमच्यावर तांत्रिक लूट चाललेली आहे आणि ह्या संदर्भात आजचा मोर्चा काढलेला आहे. जे प्रश्न कमिशनर, परिवहन आयुक्त यांनी प्रधान सचिवांपर्यंत पोहोचवलेले प्रश्न ते त्या फाईल अद्यापर्यंत तशाच पडून राहिल्यात आणि त्यामुळे ह्या विक्रम मेंढोर चालकांचे प्रश्न प्रलंबित राहिले आणि हा आम्हाला मोर्चा काढावा लागला.
रत्नागिरी जिल्ह्यात साहसी पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर सुरुवात झाली आहे. कोकणाच्या निसर्गरम्य सौंदर्यासोबतच आता साहसी खेळांचा थरारही पर्यटकांना अनुभवता येतोय. विशेषतः ढोकमळे समुद्र किनाऱ्यावर सुरू झालेल्या स्कूबा ड्रायव्हिंगमुळे पर्यटकांमध्ये सध्या उत्साहाचं वातावरण आहे. या उपक्रमाअंतर्गत पर्यटक सुमारे चाळीस ते पन्नास फूट खोल समुद्रात जाऊन समुद्राखालील नयनरम्य आणि अद्भुत विश्व अनुभवतायत. समुद्राखालील रंगीबेरंगी मासे, विविध प्रकारची प्रवाळे आणि अप्रतिम जलचर पाहण्याची एक अनोखी आणि रोमांचक संधी त्यांना मिळते. हा अनुभव खरोखरच अविस्मरणीय आणि मनमोहक असल्याचं पर्यटक सांगतायत. रत्नागिरीत पंधरा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सागर महोत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. आसमंत बेनेव्होलन्स फाउंडेशनच्या पुढाकारातून हा चार दिवसीय महोत्सव होत असून समुद्र, पर्यावरण आणि जबाबदार पर्यटनाबद्दल जागरूकता वाढवण्याचा यामागचा हेतू आहे. सागरी जैवविविधतेचा प्रत्यक्ष अभ्यास, तज्ज्ञांची मार्गदर्शक व्याख्याने, समुद्र किनाऱ्यालगतची निसर्ग भ्रमंती तसेच स्थानिक सांस्कृतिक कार्यक्रम या सर्वांच्या माध्यमातून रत्नागिरीकर आणि पर्यटकांना एक वेगळा ज्ञानवर्धक अनुभव देण्याची तयारी आहे.
दोन हजार सव्वीसचा चौथा सागर महोत्सव जानेवारी पंधरा ते जानेवारी अठरा या दरम्यान रत्नागिरीमध्ये होणार आहे. पंधरा तारखेला पंधरा तारखेला दोन हजार सव्वीसचा चौथा सागर महोत्सव जानेवारी पंधरा ते जानेवारी अठरा या दरम्यान रत्नागिरीमध्ये होणार आहे. पंधरा तारखेला पंधरा तारखेला मँग्रोव्ह अभ्यास फेरी म्हणजे खारफे खारफुटीची अभ्यास फेरी आणि संध्याकाळी खडकाळ समुद्र अभ्यास फेरी असा कार्यक्रम आहे. आणि सोळा तारखेला का या महोत्सवाचं उद्घाटन आहे. या उद्घाटनाला आपल्याकडे डॉक्टर शैलेश नायक जे सेक्रेटरी होते अर्थ सायन्सेसचे आणि एक दोन वर्षापूर्वी त्यांना पद्मश्री पण मिळाली आणि आत्ता सध्या डायरेक्टर ॲडव्हान्स स्टडीज बँगलोर असे ते कार्यरत आहेत. असे डॉक्टर शैलेश नायक आपल्याकडे प्रमुख पाहुणे आणि त्यांचाच की नोट ॲड्रेस असणार आहे. आणि त्यानंतर दोन दिवस आपल्याकडे खूप मोठी मोठी मंडळी येणार आहेत. जंजिऱ्यापासून पुढे आपल्या पाल पाल पालघरपर्यंत जे सगळे सहा किल्ले आहेत त्या किल्ल्यांचा दोन सीझन्सचा म्हणजे पावसाळ्यात आणि हिवाळ्यात असा फ्लोरा फौनाचा अभ्यास केलेला आहे. तर त्याचा एक कन्सॉलिडेटेड रिपोर्ट आपण या सागर महोत्सवामध्ये देणार आहोत. त्यानंतर पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजनी यावर्षी पथनाट्य सादर केली होती सागर महोत्सवाच्या निमित्ताने. रत्नागिरीमध्ये आता पुढच्या महिन्यामध्ये र आपल्या गोखले जोगळेकर कॉलेजची मुलं पण करतील.
त्याचबरोबर आपण एक रील कॉम्पिटिशन घेतो आहे कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खरी आहे, पण आपण ती सगळ्यांसाठी खुली ठेवलेली आहे आणि त्या रील कॉम्पिटिशनचे पण निर्णय आपण त्या दिवशी तिथे जाहीर करणार आहोत, म्हणजे विजेते वगैरे कोण आहेत ते. तर अशी ही भरगच्च असा हा कार्यक्रम आहे.
रायगड जिल्ह्याचं मुख्यालय आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या अलिबाग नगरपालिकेचा गलथान कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. शहरातील वाढता कचरा टाकण्यासाठी योग्य डम्पिंग ग्राउंड नसल्याने हा सर्व कचरा सरळ कांदळवनांवर टाकला जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या कचऱ्यामुळे कांदळवनांच्या प्रजाती नष्ट होण्याचा धोका निर्माण झाला असून दुर्गंधीमुळे अलिबागकर अक्षरशः हैराण झालेत. माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते अमर वारडे यांनी नगरपालिकेवर गंभीर आरोप करत कचरा व्यवस्थापनातील निष्काळजीपणामुळे स्वच्छ हवा आणि ऑक्सिजन देणाऱ्या कांदळवनांचं अस्तित्वच धोक्यात येत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वन विभागालाही देण्यात आली असून त्यांनी स्थळ पाहणी करून योग्य ती कारवाई करण्याचं आश्वासन वारडे यांना दिलंय. अलिबाग सारख्या पर्यटन नगरीत असा प्रकार उघड झाल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय आणि नगरपालिका प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्या अशी जोरदार मागणी होतीये.
दोन हजार चोवीसपासून मी या प्रकरणाचा पाठपुरावा करतोय. नगरपालिकेकडे दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा त्या ठिकाणचे चार ठिकाणं आहेत अशी त्या संपूर्ण कांदळवनाच्या परिसरात की जिथे राजरोसपणे कचरा टाकला जातो. दोन हजार चोवीसमध्ये तक्रार करून सुद्धा सोळा महिन्यापूर्वीची तक्रार आहे, काहीही कारवाई नगरपालिकेनं केली नाही. म्हणून आत्ता नगरपालिकेला तर पत्र दिलंच आहे, पण कांदळवन विभागालाही पत्र दिलं आहे की तिथे कचरा टाकतायत आणि त्या कांदळवनावरती सगळा कचरा पडलेला असल्यामुळे तो कांदळवनांचा नाश होतोय आणि त्यात तो कांदळवनांचा नाश करणं हा गुन्हा आहे असं सांगितलेलं आहे. तेव्हा आता त्या जे कोकण विभागाचं जे कार्यालय आहे त्यांना हे पत्र दिल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही वन खात्याच्या मार्फत वस्तुस्थितीची पाहणी करू, चौकशी करू आणि नंतर संबंधितांवर कारवाई करू. तेव्हा आता वन खातं काय कारवाई करतंय याच्यासाठी मी थांबून आहे. आणि दरम्यानच्या काळात दिल्लीला त्यांचं जे स्वतंत्र विंग आहे या विषयाची, त्यांनासुद्धा मी मेल करून माझी तक्रार पाठवलेली आहे.
छत्रपती शिवरायांच्या पवित्र पायस्पर्शाने इतिहासाचं वैभव लागलेल्या रायगड किल्ल्याला प्रदक्षिणा घालण्याची परंपरा म्हणजे शिवभक्तांसाठी एक आध्यात्मिक आणि प्रेरणादायी पर्वणीच. भारतीय संस्कृतीतील प्रदक्षिणेच्या संकल्पनेला अनुसरूनच राज्यभरातील शिवप्रेमी, सह्याद्रीवीर आणि दुर्गप्रेमी दरवर्षी आतुरतेने वाट पाहत असलेली राज्यस्तरीय किल्ले रायगड प्रदक्षिणा यंदाही मोठ्या उत्साहात होणार आहे.
निश्चितच रायगड प्रदक्षिणा करणे हा एक जीवनातील अविस्मरणीय अनुभव आहे आणि तो अनुभव प्रत्येकाने घ्यावं असं आम्हाला मनापासून वाटतं. तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा रायगड प्रदक्षिणाला उतराल त्यावेळेस त्या रायगडच्या भोवती प्रदक्षिणा करताना असणारा खडतर मार्ग, जागोजागी असणारे धबधबे, त्याचप्रमाणे खालून जेव्हा तुम्ही वरती बघता तेव्हा टकमक टोक, वाघेरी वाघेरी खिंड, त्यानंतर भवानी टोक, हे सगळे पॉईंट आपण नेहमी वरनं बघतो. पण हेच पॉईंट आपण खालनं जेव्हा बघताना आपल्या मनात जी एक जी भावना येते, शौर्याची भावना येते, ते केवळ आणि केवळ प्रत्यक्ष अनुभवायचं विषय आहे. आणि याकरता आम्ही सगळी व्यवस्था तुमची केलेली आहे. तरी मी सगळ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने भाग घेऊन हा जो निसर्ग सम रम्य ट्रेक जो आहे प्रदक्षिणेचा, तो सगळ्यांनी जास्तीत जास्त भाग घेऊन स्वतःचा आणि आमचा आनंद द्विगुणित करावा अशी मी विनंती करतो.
रायगड प्रदक्षिणेचे चौतीसावे वर्ष आहे. ह्या रायगड प्रदक्षिणेमध्ये सदर रायगड प्रदक्षिणा मार्ग हा चौदा किलो चौदा ते सोळा किलोमीटरचा असून सदर प्रदक्षिणा प्रदक्षिणा ही जास्तीत जास्त लोकांनी दरवर्षी करत असतात. जास्तीत जास्त लोक हे दरवर्षी करत असतात. यावर्षी आमचा संकल्प आहे की यावर्षी आमचं हे जी गेल्या वर्षी आठशे लोक झाली ते हजार लोक व्हावी आणि सगळ्यांना आवाहन करतो की ह्या रायगडाला वंदन करण्यासाठी आणि रायगडाला प्रदक्षिणा करण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून आपल्या रायगड प्रदक्षिणामध्ये सहभागी व्हावे.
अलिबाग परिसरात नरभक्षी बिबट्याचा धुमाकूळ दिवसेंदिवस वाढत असून नऊ डिसेंबर पासून हा हिंस्र प्राणी अक्षरशः मानवी वस्तीत वावरतोय. नागावमध्ये पाच ते सात जणांना जखमी केल्यानंतर अचानक गायब झालेला हा बिबट्या आज पहाटे अक्षी साखरी गावात पुन्हा अवतरला. पहाटे सुमारे सहाच्या सुमारास दबक्या पावलांनी एका टपरी वजा हॉटेलमध्ये शिरून त्याने कर्मचाऱ्यावर हल्ला सुद्धा केला. त्यानंतर प्रातःविधीसाठी गेलेल्या आणखी एका व्यक्तीला जोरदार पंजा मारून जखमी केलंय. दोघेही थोडक्यात बचावले असले तरी भीतीचं वातावरण अतिशय भीषण आहे. अलिबाग तालुक्यात विविध ठिकाणी आतापर्यंत या बिबट्याच्या हल्ल्यात आठ जण जखमी झालेत. वन विभागाने मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवली, परंतु संधी मिळूनही बिबट्या त्यांच्या हातून निसटत गेल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. अधिकारी काल म्हणत होते की बिबट्या जंगलात परतला असावा, परंतु आज पुन्हा मानवी वस्तीत हल्ला झाल्याने नागरिक दहशतीत आहेत. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. मात्र वारंवार चुकलेल्या संधी, अपुरं व्यवस्थापन आणि हल्ल्यांच्या मालिकेमुळे वन विभागाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
अ, जर पाहिलं तर काही दिवसांपूर्वी अ, नागावमध्ये जो बिबट्या आलेला त्याला आपण पकडण्याचा प्रयत्न करत होतो. अ, त्या ठिकाणी डाटसुद्धा झालेलं, पण अ, थोडंसं अ, तो बिबट्या त्या ठिकाणून निस निसटून गेला. आणि आज आज सायंकाळ सकाळी आपल्याला माहिती प्राप्त झाली की ह्या ठिकाणी दोन व्यक्तींवरती हल्ला केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण आज ह्या ठिकाणी सर्च ऑपरेशन पुन्हा एकदा स्टार्ट केलेलं आहे. ड्रोन असतील, त्यानंतर ॲडव्हान्स लेवलचे जे इक्विपमेंट असेल, ट्रॅप कॅमेरे असतील, हे पण आपण सेटअप केलेले आहेत, जेणेकरून जो बिबट्या जर आपल्याला लोकेट झाला तर त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन राबवले जाईल. त्यासोबतच अवेअरनेस प्रोग्राम सुद्धा आपण या ठिकाणी आज घेणार आहोत, जेणेकरून लोकांना बिबट्यांविषयी जनजागृती होईल, त्याच्याविषयीची अ, अ, माहिती त्यांना होईल. आणि कदाचित हा बिबट्या अ, श- अ, आज जर आपण आता एरिया पाहिला तर ह्या ठिकाणी बरीचशी मच्छीच अ, मच्छीचा अ, व्यवसाय ह्या ठिकाणी केला जातो. तर या मच्छी खाण्यासाठी किंवा आजूबाजूला जर कुत्रे असतील ते पकडण्यासाठी हा बिबट्या मानवी वस्तीमध्ये आला असेल आणि आता कदाचित हा बाजार झाल्यामुळे हा बिबट्या या ठिकाणी निघून सुद्धा जाऊ शकतो.
आज आपल्याला आक्षी आणि साखर गावातून अ, सकाळी सहाच्या दरम्यान बिबट्याने परत अ, दोन व्यक्तींना हल्ला केल्याची घटना प्राप्त खबर मिळाली. त्या अनुषंगाने आपली टीम या ठिकाणी दाखल झाली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केलेला होता अशी शक्यता होती, तर त्या ठिकाणी आपण जागेचे पगमार्क वगैरे तपासले. दोन ठिकाणी पगमार्क तपासून यानंतर आपण त्याचा पुढील मार्ग शोधत आहोत, कुठे तो परत अ, गेलेला असेल याबाबत आपण त्याचा तपास करत आहोत. आपण आजूबाजूला बघितलं तर या ठिकाणी सर्व खाडी आणि मँग्रोव्हचा परिसर आहे, त्यामुळे आतमध्ये जाऊन शोध घेण्याकरता आपण या ठिकाणी ड्रोनचा देखील वापर करत आहोत. दोन दोन ड्रोन आपण या ठिकाणी फ्लाय केलेले आहेत. ड्रोनच्या माध्यमातून आपण त्याचा तपास करत आहोत. आणि यानंतर अ, स्थानिक ग्रामस्थांना आणि नागरिकांना मी या ठिकाणी आवाहन करत आहे की अ, आपण देखील स्वतःची काळजी घ्यावी, वन विभागाला आवश्यक ते सहकार्य करावं, जेणेकरून अ, आपल्याला सर्व नागरिकांना या ठिकाणी अ, सदर बिबट्याला रेस्क्यू करण्याकरता मदत होईल.
अ, नागावमध्ये ज्या बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न आम्ही आपण सगळे म्हणजे आम्ही सगळे मागच्या काही दिवसापासून करतोय, तर तोच बिबट्या आज तीन दिवसानंतर आक्षी गावामध्ये त्याने दोन अ, तिथल्या स्थानिकांवर हल्ला केला. हॉटेल त्यांचं काहीतरी चालू होतं सकाळी, तर तेव्हा अ, साधारण सव्वा सहाच्या सुमारास पहिल्यांदा हल्ला झाला आणि आता पुन्हा त्याला पकडण्याचे शर्तीचे प्रयत्न अ, सर्व विभागाकडनं सुरू झालेले आहेत. पण एक सामान्य नागरिकांची एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर त्याला पकडावं आणि आम्हाला भीतीमधून म्हणजे आम्हाला भीतीमुक्त वातावरणात म्हणजे भीतीपासून दूर करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि सरकारी यंत्रणा आणि ह्यांनी म्हणजे त्या दिवशीचं जे आपले थोडे ड्रॉबॅक्स होते की जसं की आपली टीम यायला पुण्याहून यायला वेळ गेला, तर असं न होता आज लवकरात लवकर यावं आणि त्याला पकडावं. आता तो मँग्रोव्हमध्ये गेलेला आहे. फॉरेस्ट खात्याकडून त्याच्या मँग्रोव्ह जेवढ्या ज्या एरियामध्ये तो गेल्याचं निदर्शनास आलं होतं त्याच्या पूर्ण सराउंडिंगला जाळी लावून त्याला मध्येच म्हणजे ठेवण्याचा प्रयत्न केला आहे जोपर्यंत रेस्क्यू टीम येत नाही तोपर्यंत. तर सगळ्यांना एवढंच सांगेल की तिथे समोरच म्हणजे त्याच्या बाजूने मेन रस्ता, मुख्य रस्ता जातो, तर सगळ्यांनी काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.
रत्नागिरीची अवघ्या नऊ महिन्यांची चिमुरडी वेदा परेश सरफरे हिने अक्षरशः रडणं विसरून पोहणं शिकत इतिहास रचला. सर्वात लहान भारतीय जलतरणपटू म्हणून तिने शंभर मीटर अंतर फक्त दहा मिनिटं आठ सेकंदात पूर्ण करत विलक्षण कामगिरी केली. या प्रचंड कौशल्यामुळे वेदाची नोंद इंडियन बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये अधिकृतपणे झाली असून रत्नागिरीमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. वेदाला हे यश मिळवून देण्यासाठी प्रशिक्षक महेश मिलके आणि गौरी मिलके यांचं योगदान मोठं आहे. त्यांच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाखाली वेदाने जलतरणात अतुलनीय क्षमता दाखवत देशभरात आपलं नाव उज्ज्वल केलं. वेदाचा सत्कार करण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या आणि त्रिमूर्ती फूड कॉर्नरच्या उद्योजिका वैदेही धनंजय वळंजू तसेच मित्रमंडळींनीही वेदा आणि प्रशिक्षकांची भेट घेतली. पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रतीक्षा शिंदे, ॲडव्होकेट अमित शिरगावकर, लेखिका केतकी कोळेकर, नीलाक्षी जाधव आणि व्यवस्थापक धनंजय वळंजू उपस्थित होते. देशभरात वेदाच्या या अद्वितीय विक्रमाची दखल घेत तिच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
Okay, roll.
नमस्कार, मी सौ गौरी महेश मिलके, रत्नागिरीतील महेश मिलके स्विमिंग ग्रुपच्या संचालिका म्हणून काम करते आणि आज आपल्या रत्नागिरीतून मी चांगलं नावलौकिक मिळते. आपल्या सर्वांना ही गोष्ट माहिती आहे की वेदा सरफरे ही आमच्या महेश मिलके स्विमिंग ग्रुपची अकॅडमीतली मुलगी आज तिने शंभर मीटर अंतर अवघ्या दहा सेक दहा मिनिटं आठ सेकंदामध्ये पूर्ण करून जागतिक विक्रम केलेला आहे. आणि अशी दखल घेत आपल्या रत्नागिरीतलेच आपले वर्ग आहेत, त्यांनी आम्हाला इथे आमचा सत्कार केला आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानते.
रायगड जिल्ह्यातील म्हसळा येथील सेरेब्रल पाल्सी या गंभीर आजाराशी झुंज देणाऱ्या बावीस वर्षीय ऋषिकेश शीतल सुदाम माळी या तरुणाने अक्षरशः इतिहास रचलाय. महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच असलेल्या सोळाशे सेहेचाळीस मीटर कळसुबाई शिखरावर पोहोचून त्याने तिरंगा फडकवत स्वतःचं स्वप्न पूर्ण केलं. मेंदूच्या समन्वयावर परिणाम करणाऱ्या या आजारामुळे शारीरिक हालचालींमध्ये अडथळे येतात, तरीही मेहनत, जिद्द आणि अदम्य इच्छाशक्ती जोरावर ऋषिकेशने हे पराक्रम साध्य केलंय.
ऋषिकेश हा रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असून औषधशास्त्र पदविकाही त्याने पूर्ण केली आहे. नुकताच तो संभाजीनगर पॅरालिम्पिक जलतरण राज्यस्तरीय स्पर्धेत तिसरा आला होता. आता गिर्यारोहणातही त्याने राज्यभरात प्रेरणा देईल असा मान मिळवलाय. कळसुबाई सारख्या अवघड, कठीण आणि उंच शिखरावर सेरेब्रल पाल्सीग्रस्त युवकाने अशी मोहीम पूर्ण करणं ही दुर्मिळच बाब असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. ऋषिकेशचा हा संघर्षमय प्रवास आणि यश अनेकांना प्रेरणा देणारा ठरत असून दिव्यांग ट्रेकर्ससाठी तो नवा आदर्श बनलाय. रायगड जिल्ह्यात पोलीस पाटलांसाठी मंजूर करण्यात येणाऱ्या मानधनात तब्बल एक कोटी अठ्याहत्तर लाख एकोणतीस हजार तीनशे रुपयांचा अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या आर्थिक गैरव्यवहार थेट पोलीस अधीक्षक कार्यालयातील कनिष्ठ लिपिकाने केल्याचं निष्पन्न झालं असून अलिबाग पोलिसात त्याच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वीच जिल्हा परिषद विभागातील वेतन फरक घोटाळा उघडकीस आला होता आणि आता एस पी कार्यालयातही तसाच भ्रष्टाचार समोर येत असल्याने प्रशासकीय यंत्रणेत मोठी खळबळ माजली आहे. सदर लिपिकावर जिल्ह्यातील पोलीस पाटलांचं मानधन प्रक्रिया करण्याची जबाबदारी होती. त्याने प्रत्यक्ष कामावर नसलेल्या पोलीस पाटलांच्या नावाने बनावट नोंदी तयार करून कोषागारातून मानधन मंजूर करवून घेतलं आणि ती रक्कम स्वतःच्या तसेच इतर व्यक्तींच्या खात्यात जमा केली. विशेष म्हणजे लाखोंची रक्कम थेट त्याच्या पत्नीच्या खात्यात गेल्याचंही समोर आलंय. या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल झाला असून पोलीस निरीक्षक किशोर साळे पुढील तपास करत आहेत. एवढा मोठा अपहार होत असताना विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या लक्षात हे कसं आलं नाही याबाबत संताप व्यक्त होत असून सखोल चौकशीची मागणी अधिक तीव्र झाली आहे. वेळ झाली आजच्या बुलेटिन मध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.